फिर एक बार
मोदी सरकार, फिर एक बार
मोदी सरकार. रक्षाताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रक्षाताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
माइक नीचे कर यार, माइक माइक बाइट शॉट तो लेने दे यार.
येऊ का लिफ्टमध्ये आहे का?
दोन जण यस बघा कॅमेरावर बघा.
दबा दो इसका बटन दबा दो.
घ्या घ्या.
चालू है.
चालू है ना?
हाँ, मशीन चालू, आवाज आ रहा है.
बोलून घ्या.
हाँ?
घेऊन घ्या.
मराठी में और क्या?
हा, मग घ्या ना, मग घेऊन घ्या.
हो, देईन मी. एक मिनिट हा. एक मिनिट. ताई नर्वस आहेत? नाही, रिलॅक्स, काही नाही.
ताई, आराम से. हाँ, बाइट बाइट माइक है?
माईक है ना, माईक इधर.
माइक लगवा.
लगा देता हूँ ना. क्या पूछना है अभी? क्या पूछना है? कसं वाटतंय मी विचारतो. हा काय? हां, लगा चल.
इस मौके पे यही कहना चाहूँगी, बहुत अ, मुझे भी पता नहीं था कि ये सब होगा, लेकिन आज जब मुझे जो नेतृत्व में मुझे मंत्री बनने का मौका मिल रहा है, मेरा सौभाग्य समझती हूँ। और वैसे भी दस साल मैंने आर्थिक के साथ काम किया, उनकी सरकार के काम भी काम किया, तो जो भी मेरा अनुभव बहुत अच्छा रहा और मैं मेरा भाग्य समझती हूँ, तीसरी बार भी जनता ने मुझे मौका दिया और आज जनता की वजह से मुझे ये मौका मिल रहा है, तो मैं बहुत बहुत आभार व्यक्त करती हूँ.
फ्रेम लो ताई का, ताई का फ्रेम लो जल्दी लीजिए. हाँ, बाइट दे देना. बाइट लो, बाइट
तो अभी देखते हैं, पार्लियामेंट में वही है.
हां. हा, घेऊ ना. हे घ्या दोघांचं एक मिनिट. ताई, फक्त मराठीत हे द्या.
ताई, एक
एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट.
हां, अं, आज कसं वाटतंय तुम्हाला? ह्या सगळ्या क्षण तुमच्यासाठी किती मोलाचा आहे?
थोडं नर्वस पण आहे कारण की अ, थोडं नर्वस पण आहे कारण की मलाही अ, म्हणजे अपेक्षित नव्हतं की एवढं सगळं काही होईल, अ, कारण की खासदार म्हणून दहा वर्षाचा अनुभव राहिला आणि यावेळेसही अ, पक्षाने संधी दिली,
एक मिनिट हां.
माइक जाना.
कमाल.
लोकांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा खासदार बनायची संधी मिळाली आणि भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून नेहमी काम केलेलं आहे आणि भविष्यातही काम मी करत राहील.
आवाज.
आज अ, मी माझं भाग्य समजते की आदरणीय मोदीजींनी मला त्यांच्या मंत्रिमंडळात काम करायची आता ते संधी देत आहे आणि नक्कीच या देशाच्या विकासासाठी, या देशाला अ, विकसित करण्यासाठी आमच्या परीने, माझ्या परीने जेवढी काही मला ताकद लावता येईल या देशाच्या विकासासाठी नक्कीच मी लावेल.
Yes, thank you.
सगळे एकाच गाडीत बसायला लागेल, ताई, तर ते मग आपल्याला जमेल. मागे पुढे हा.
थोडं पीछे.
तुझी गाडी.
ताई, काच मागा करा, काच ताई, काच. ताई वर वेव करतोय क्या?
हा?
वेव करते करा का?
हम्म, विचार.
ताई, एक बार वेव वाला वेव ताई, wave wave wave. Yes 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 bye. Congratulation ताई.
भारतीय जनता पार्टीचा. रक्षा तुम आगे बढ़ो.